भारतीय संघाचा स्टार क्रिकेटपटू केदार जाधव हा आपल्या आक्रमक फटकेबाजीसाठी आणि अचूक गोलंदाजीसाठी ओळखला जातो. मात्र आज केदार जाधव हा एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आला आहे. केदारने आज भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मागील काही महिन्यांपासून केदार जाधव हा संघाबाहेर आहे. अशातच आज त्याने देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने तो राजकीय क्षेत्रातही एंट्री करणार का, याबाबत तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मूळचा पुणेकर असलेला केदार जाधव यांनी आज आपल्या खाजगी कामासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. मात्र मागील काही दिवसात केदार जाधव याची ही दुसरी भेट आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच मराठमोळ्या केदारने घेतलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. या भेटीवेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार देखील उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांच्याशीही केदार जाधवची जवळीक आहे. त्यामुळे केदार जाधव खरंच राजकीय क्षेत्रात आपली नवी इनिंग सुरू करणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.